सिर्फ तीन लाख इक्यानवे हजार करोड़ रुपए। पंद्रह लाख करोड़ के साथ साथ ढेर सारे प्रोजेक्ट महाराष्ट्र को देने का काम हमारे नेता नरेंद्र मोदी जी ने किया है। मित्रों, आज मैं आपको कहकर जाता हूं, महायुति की सरकार बना दो, महाराष्ट्र का गौरव जो अघाड़ी की सरकार में चला गया था, इसको फिर से प्रस्तापित करने का काम पांच साल में महायुति की सरकार करेगी। चंद्रपुर वालों, मेरे जाने के बाद सभा चालू रहेगी। सुधीर भाऊ, किशोर जी, हंसराज भाऊ, सभी लोग आपको संबोधित करेंगे। आज तो मैं ज्यादा नहीं बोल सकता हूं, समय की पाबंदी है। मुझे पांच बजे के पहले चंद्रपुर से वापिस जाना है, उड़ना है। परंतु किशोर जी आगे आइए, आप आगे आइए। एक किशोर जी को जिता दो, मेरा वादा रहा चंद्रपुर वालों, विजय जुलूस में मैं जरूर आऊंगा, जरूर आऊंगा। जिताएंगे क्या? जोर से बोलो, जिताएंगे। कमर के निशान पर बटन दबाएंगे, भाजपा को मजबूत करेंगे, मोदी जी के हाथ मजबूत करेंगे। तो मेरे साथ दोनों दोनों हाथ उठाकर बोलिए, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय श्री राम, जय जय श्री राम। कृपया सभा चालू रखेगा। आप सभी को नमस्कार, राम राम।
अटल सेतूने प्रवास झाला वेगवान, वेळेची बचत होते छान.
किशोर जी के साथ साथ राजूरा के हमारे देवराव भोंगले हैं, वरोरा के करण देवतले हैं और ब्रह्मपुरी के कृष्णा सहारे भी आए हैं, हैं? और सुधीर भाऊ तो है ही है, आप सभी लोग जानते हो भाई। सभी प्रत्याशियों के लिए जोर से ताली बजाकर विजय का विश्वास दीजिए। बहुत बहुत धन्यवाद।
प्रगती आहे, भाजप महायुती आहे, तर गती आहे.
माननीय मंत्री महोदय जी का बहुत बहुत धन्यवाद और आभार व्यक्त करना चाहूँगी। सभी से निवेदन है, कृपया आप बैठ ले।
यानंतर माननीय किशोर भाऊ जोरगेवार आपल्या सर्वांना मार्गदर्शन करतील.
चंद्रपूरच्या माता महाकालीला वंदन करतो. स्वर्गीय अम्मांचं स्मरण करत आजच्या या विशाल अशा जाहीर सभेला उपस्थित सर्व चंद्रपूरच्या देशप्रेमी, धर्मप्रेमी, समाजप्रेमी बंधू भगिनींना नमस्कार. मी या ठिकाणी आपल्याला अत्यंत आभारी आहे की आपण मोठ्या संख्येने अमितभाई शहांच्या या सभेला आलात. एक विचार घेऊन आपण या ठिकाणी जाणार आहात. सर्वांना बसण्याची विनंती आहे. सुधीर भाऊ सुद्धा आणि बाकी सुद्धा बोलणार आहे. सर्वांना विनंती आहे आपण बसावं. चंद्रपूरचं नाव मोठं करण्याचा साठी हे वेळ आलेली आहे. चंद्रपूर हा वेगळा जिल्हा आहे. या जिल्ह्यासाठी केंद्राचे, राज्याच्या विशेष योजना आज या ठिकाणी होत आहे आणि हे सर्व करण्यासाठी आपल्याला वीस तारखेला सर्व जनतेला सांगायचं आहे की कमळ या चिन्हासमोरील बटन आपल्याला दाबायची आहे. या ठिकाणी राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं, राज्यामध्ये समृद्धी येईल, संपन्नता येईल, शेतकऱ्यांचे, कामगारांचे, कष्टकऱ्यांचे, महिलांचे, बालकांचे सर्वांचे प्रश्न सोडवण्याची क्षमता या महायुतीच्या सरकारमध्ये आहे. आताच मी जेव्हा माननीय अमित भाईजींच्या सोबत एअरपोर्ट ते या सभास्थळापर्यंत आलो, अनेक योजना त्यांच्या मनामध्ये आहे. महाराष्ट्राला चंद्रपूरला पुढे नेण्यासाठी त्यांची भूमिका आहे. त्यांनी सांगितलं की पंधरा लाख कोटी रुपये या महाराष्ट्राला दिले आणि त्यांनी आम्ही मी आणि सुधीर भाऊ बसून असताना त्यांनी सांगितलं की चंद्रपूर के लिए आप विशेष बात करो, उसके लिए हम नया पॅकेज आपको देंगे, हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. एक आश्वासक असं नेतृत्व आहे. जी शे पन्नास साठ वर्षापासून जी नक्षलवादाची समस्या होती ती समस्या सोडवलेली आहे, संपवलेली आहे. गडचिरोली जिल्हा समृद्ध होत आहे. गडचिरोली जिल्ह्यासोबतच चंद्रपूर जिल्हा हा सुद्धा संपन्नतेकडे जात आहे. अनेक काम या ठिकाणी सुरू होणार आहे. म्हणून माझी विनंती असणार आहे की महायुतीचे आमचे सहाही उमेदवार यांना विजयी करा. यावेळेस एक वेगळा लिगार लागणार आहे. शंभर टक्के रिझल्ट देणारा हा जिल्हा असं ठरेल असं त्यांचं ने भाकीत आहे. जे सर्वे सांगितले ते सर्वे आश्चर्यकारक आहे. लाडली बहिणा योजना जी लागू केली, ही बहिणा योजना ही केवळ महायुतीचं सरकार ठामपणे चालवू शकते आणि जे पंधराशे रुपये महिना या ठिकाणी भगिनींना मिळते ते पुढच्या काळामध्ये एकवीसशे रुपये महिना होणार आहे.
सोबतच पुढच्या त्याच्या पुढच्या काळामध्ये आम्ही त्याला तीन हजार रुपयापर्यंत नेण्याचा आमचा संकल्प आहे. या ठिकाणी आमची मागणी केलेली आहे. मी अमित भाईंना सांगितलं की हे भारताच्या मध्यभागी असलेलं शहर आहे, या ठिकाणी सुंदरशी सैनिक प्रशिक्षण शाळा तयार झालेली आहे. सैनिकांच्यासाठी म्हणून या ठिकाणी एक देशाच्या सेवा करणारा इच्छा असलेल्या युवकांसाठी एक वेगळं केंद्र या ठिकाणी चंद्रपूरमध्ये व्हावं ही सुद्धा मागणी आम्ही अमित भाईंकडे केली आणि त्यांनी ती जवळजवळ मान्य केलेली आहे. तसा प्रस्ताव त्यांनी पाठवण्याचं सुद्धा सांगितलेलं आहे. या ठिकाणी चंद्रपूर जिल्हा हा पर्यटनाच्या नकाशावर येऊ शकतो, जगाच्या नकाशावर येऊ शकतो, नकाशावर येऊ शकतो. याचं कारण असं आहे की या ठिकाणी चार पाच गोष्टी अशा आहे का जगाचं लक्ष वेधून घेणार आहे या ठिकाणी. त्याच्यातलं ताडोबा आहे, जगातले सगळ्यात जास्त वाघांचं संगोपन आम्ही करतो. मागच्या वर्षी सव्वा दोन लाख पर्यटकांनी चंद्रपूरला भेट दिली होती आणि हे सव्वा दोन लाख पर्यटक केवळ ताडोबाला आले आणि चालले गेले. चंद्रपूर आणि इतर जिल्ह्या ठिकाणी येण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा आपल्याला प्रयत्न करावा लागणार आहे. आणि यासाठी म्हणून चंद्रपूरमध्ये चारशे एकर जागेवर दोनशे सत्तेचाळीस कोटी रुपयाची आपण टायगर सफारी मंजूर करून ठेवलेली आहे. यासोबतच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुनीत पावलांनी या ठिकाणी एक दुसरी दीक्षाभूमी आहे. एक दीक्षाभूमी नागपूरला आहे, त्याचा विकास झालेला आहे. चंद्रपूरच्या दीक्षाभूमीचा विकास झाला नाही, त्याच्याही करता आपण शंभर कोटी रुपये मंजूर केलेले आहे. त्याचं का सुद्धा काम या ठिकाणी सुरू होत आहे. साडेसहाशे वर्ष जुनं माता महाकालीचं मंदिर आहे, त्या मंदिराचा विकास करत देशभरातील भक्त त्याचे माता महाकालीचे आहे. या देशाच्या नकाशावर जेव्हा माता महाकालीचं मंदिर येईल, निश्चितपणे या ठिकाणी पर्यटन वाढणार आहे. या ठिकाणी आता सुधीर भाऊ सांगत होते की महाराष्ट्रामध्ये केवळ तीन जिल्ह्यामध्ये मायनिंग होते, त्याच्यात चंद्रपूरचं मायनिंग मोठ्या प्रमाणात आहे. पूर्वी अंडरग्राऊंड मायनिंग होत्या, आता ती बंद झालेली आहे. या अंडरग्राऊंड असलेल्या मायनिंग या पर्यटनासाठी जर खोलल्या, एक वेगळ्या प्रकारचा अनुभव पर्यटकांना या ठिकाणी घेता येणार आहे. यासोबतच वड्यासारखं तीर्थक्षेत्र आहे, फार कमी शहर असे आहे ज्याला परकोट आहे, ते ते सगळं पाहत चंद्रपूर हे एक चांगलं टुरिझम सर्किट निर्माण होऊ शकते याबद्दल माननीय अमित भाईजींची सुद्धा खात्री पडलेली आहे आणि त्याविषयीचा प्रस्ताव सुद्धा त्यांनी सादर करावा असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. अनेक गोष्टी करण्यासारखं आहे, मी या ठिकाणी अधिक वेळ घेणार नाही, परंतु त्यांच्याकडे सहकार क्षेत्र अमित भाईकडे असल्यामुळे आम्ही सांगितलं की सहकार उद्योग हा विदर्भामध्ये वाढला पाहिजे, सहकारी संस्था या ठिकाणी आला पाहिजे. हे देशाच्या मध्यभागी असलेलं ठिकाण आहे, पाणी आमच्याजवळ भरपूर आहे, जमीन चांगली आहे, इथला माणूस कष्टकरी आहे, परंतु या जे पिकवते त्याला योग्य भाव मिळत नाही आणि ते जगामध्ये जात नाही. याकरता सहकार क्षेत्राला वाढण्यासाठी जे आवश्यक पावलं, आवश्यक मदत करण्यासाठी सुद्धा त्यांनी या ठिकाणी आम्हाला सांगितलेलं आहे. अनेक गोष्टी या ठिकाणी केल्या. यासोबतच जी एक मोठी समस्या होती नक्षलवादाची, तू सुद्धा जवळजवळ संपवलेली आहे. गडचिरोलीचं उत्तम असं आयरन ओर या ठिकाणी भारतातलं सर्वात चांगलं चौसष्ट प्रतिशत पर्सेंटेज असलेलं यील्ड असलेलं ते आयरन ओर आहे. गडचिरोलीला प्रायोरिटी आहे, त्याच्यानंतर चंद्रपूरला आहे आणि त्या आयरन ओरवर आधारित उद्योग सुद्धा या चंद्रपूरला यावे ही सुद्धा या ठिकाणी आमची विनंती आहे. जे हे चंद्रपूर शहर भविष्यामध्ये एक समृद्ध शहर, संपन्न शहर करण्याच्या दृष्टिकोनावर आमचा प्रयत्न असणार आहे आणि या प्रयत्नामध्ये आपणा सर्वांचा आशीर्वाद आम्हा सर्वांना सहाच्या सहा लोकांना आपण द्यावा ही विनंती करतो. तुम्ही मोठ्या संख्येनं आलात याबद्दल आपला धन्यवाद व्यक्त करतो. चंद्रपूरच्या या नगरीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय चंद्रपूर.
धन्यवाद किशोर भाऊ. यानंतर आपल्या सर्वांचे लाडके नेते विकास पुरुष माननीय श्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना इथे आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी आमंत्रित करते.